नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचा जो काही जीआर आहे, म्हणजेच सातवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या मार्फत एक जीआर प्रकाशित झालेला आहे. तो जीआर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या मार्फत एक नवीन जीआर प्रकाशित झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी रुपये एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा जीआर प्रकाशित झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही घोषित करण्यात आलेली होती आणि त्याला अनुसरून केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी भर घालणारी सहा हजार रुपये इतक्या निधीची इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राबवण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. आणि आता नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंतचे सहा हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि आता शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याची ही प्रतीक्षा लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या लवकरच खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सातवा हप्ता आहे हा सातवा हप्ता लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहे आणि याच्यासाठी हा जीआर प्रकाशित झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचा माहे एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या मार्फत मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना सात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता देण्यासाठी राज्य शासनाच्या मार्फत एकोणीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि आता लवकरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची अशी माहिती होती. हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.